मोठा गाजावाजा करून शासनाने हमीभावातील शेतमाल खरेदी प्रक्रियेला आरंभ केला असला तरीही खरेदी प्रक्रियेचा प्राथमिक टप्पा अर्थात ऑनलाईन नोंदणीच शेतकऱ्यांची चांगलीच परवड होत असल्याचे समोर आले आहे. प्रक्रियेच्या दुसऱ्याही दिवशी खरेदी केंद्राचा कारभार ढेपाळलेलाच असून नोंदणीचे शासकीय पोर्टल स्लो असल्याचे पुढे आले. akola जिल्ह्यात नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रात मोठा गोंधळ निर्माण झाला, तर नोंदणीसाठी दिवसभर रांगेत ताटकळत राहिल्यानंतर अनेक शेतकऱ्यांची नोंदणी होऊ शकली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर संताप व्यक्त करीत व्यवस्थेच्या नियोजनावरही शंका उपस्थित केल्या. नोंदणी केंद्राबरोबर सेतू केंद्रावर सुद्धा नोंदणी सुरू करायला हवी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha news, Murtijapur.
शेतकऱ्याला ई पीक पाहणी सरकार करायला लावत आहे, तेव्हाच ई पीक पाहणी करताना त्या शेतकऱ्याला नाफेडची नोंद करायची सुविधा शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे. आता हे परिस्थिती अशी झाली, शेतकऱ्याने हे सोयाबीन चोरून आणलं, त्याच्या शेतातलं नाही काढलं. तुम्ही चोरून आणा, तुमचा अंगठा द्या, तुमच्या पत्नीला बोलावा. एखादा मुलगा जर पुण्याला असला, आजोबा जर 80 वर्षाच्या घरात असले तर त्यांना थंब द्यासाठी इथं आणायचं काय? आणि दुसरी विषय असा आहे की इतक्या मेहनतीनं शेतकरी सोयाबीन पिकून राहिला आणि हे सरकार म्हणते की तुम्ही इथं या, तुम्ही तोच शेतकरी आहे की नाही त्याचा थंब लावा. तुम्हाला जर व्यापाऱ्याचा ओळखायचं असेल, तुम्ही खरेदी केंद्रावर हे प्रोसेस चालू ठेवा, इथं नाही. नोंदणी कोणाची करून घ्या तुम्ही आणि हे जे बाकी प्रोसेस आहे हे खरेदी केंद्रावर ठेवा, तिथं तुम्ही प्रत्येकाला बोलावा. जर व्यापारी असेल तर तेव्हाच त्याला बाजूने काढा. हे शेतकऱ्याचं सगळं शेतकऱ्याचं शोषण.
काल 30 तारखेला नाफेडची सोयाबीनची नोंदणी सुरू झाली होती. काल सकाळी मी 9 वाजतापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत इथं उपस्थित होतो, परंतु नोंदणी झालेली नाही. त्यानंतर त्यांनी आज बोलावलं होतं, आज तुमचा नंबर सकाळीच लागेल म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. सकाळी हजर झालो. सकाळी शेतकरी संख्या पहाटे 4 वाजतापासून इथं गोळा झाली. मी 9 वाजता आलो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी गोळा झाल्याने आज पण सुद्धा आमचा नंबर लागला नाही. आता सध्या सुद्धा 6:30 वाजून राहिले. आजही दिवसभर माझा इथंच गेलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसून ढिसाळ कारभार झालेला आहे. प्रत्येकाला आम्ही कालच मागणी केली होती. काल 8 ते 10 शेतकरी उपस्थित होते की बुवा आमची नोंदणी करून घ्या, पण ते म्हणत आमचा वेळ झाला, आता आम्ही बंद करतो. आणि महत्वाचा प्रॉब्लेम याच्यामध्ये हा आहे की 10 ते 5:30-6 पर्यंत साईट स्लो असते. ही कालची वस्तुस्थिती आहे, आजची वस्तुस्थिती आहे. आणि 5:30-6 नंतर साईट स्पीड पकडते, परंतु यांचा वेळ होतो, त्यामुळे नोंदणी बंद होते. त्यामुळे नोंदणी होऊन नाही राहिली, पूर्ण क्षमतेने होऊन नाही राहिली आणि बाहेरगावावरून लोक येतात. याच्यामध्ये महत्वाचं सोल्युशन असं आहे की सेतू जर ओपन केले तर प्रत्येक शेतकऱ्याला जिल्ह्याच्या ठिकाणी खर्च करून येण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये थंबचं जे कंपल्सरी आहे काही हरकत नाही, परंतु आज पॅरालिसिसचे 2 पेशंट उचलून वर आणावं लागले. इथं वर उचलून आणा आणि वर त्यांना खांद्यावर किंवा पाठीवर घेऊन खाली जा, हा सुद्धा त्रास जनतेला सहन करावा लागत आहे. आणि पूर्ण क्षमतेने नोंदणी अजिबात होऊन नाही राहिली. कालचे 12-15, आजचे 20-25 याच्यावर नोंदणी झालेली नाही आणि वेळेअभावी हे कर्मचारी नोंदणी अधिकची करू शकत नाही आणि दिवसा साईट ही सुरू राहत नाही. त्याला कारण आम्हाला समजून नाही राहिलं की साईट स्लो करून खरेदी प्रक्रिया लांबेल ना, म्हणजेच व्यापाऱ्यांचा फायदा, शेतकऱ्यांचं नुकसान पर्यायाने. आज एवढं आपण अतिवृष्टीमुळे आम्ही जेरीस आलेलो आहोत आणि असा त्रास होतो आणि कोणा लोकप्रतिनिधीचं सुद्धा इथं कुठलंच लक्ष नाही आहे, कुणी दखल घेतलेली नाही आहे. आज दिवसभरचा शेतकऱ्यांचा आक्रोश आणि संघर्ष इथं सुरू आहे आणि तिची दखल कोणी घेऊन नाही राहिलं. आम्ही वारंवार यांना पटवून पटवून सांगतो, काही अधिकारी मंडळी सुद्धा आली, त्यांनाही आम्ही विनंती केली की तुम्ही पारदर्शकता ठेवा आणि पारदर्शकतेने नोंदणी करा आणि साईट ज्या वेळेस सुरू असेल त्यावेळेस शेतकऱ्यांना तुम्ही वेळ द्या. और 4-5 दिवस तुम्ही अधिकचा वेळ दिल्यानं काय फरक पडेल होते त्याच्यामध्ये प्रत्येकाला इथं आणावं लागतं थंब करता, तरी याची दखल शासनाने जरूर घ्यावी, लोकप्रतिनिधींनी स्थानिक दखल.
आणि सोयाबीनची खरेदी आजपासून सुरू केली, पर तिच्यात ते नियम अटी टाकल्या ते शेतकऱ्याला अडचणीत आणण्यासाठी आहे. जसं कास्तकार ज्याच्या नावानं शेती आहे तो स्वतः इथं हजर पाहिजे, त्याचा थंब लागेल, हा नियम फार अडचणीचा आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना कसं करावं, जे दवाखान्यात ॲडमिट आहे किंवा लहान मुलाच्या नावानं शेती आहे ते कसे लाईनमध्ये इथून उभे राहतील, महिलांच्या नावानं आहे ते त्यांना लाईनमध्ये उभे राहावं लागेल. पहिले सोयाबीन एकरी 3, 4, 2 पिकलं, त्याच्यामुळे कास्तकार अडचणीत आलेला आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की त्यांनी खुल्लं खरेदी करावं असे माझं मत आहे.
काय राजूभाऊ, नेमकी आपण आता नाफेडची खरेदी सुरू आहे, त्या संदर्भात आपण निवेदन करणार आहात.
आम्ही शेतकरी म्हणून नोंदणीसाठी आज इथं सकाळी 7 वाजतापासून हजर आहोत. माझी प्रधानमंत्री साहेबांना अशी विनंती आहे शेतकऱ्याच्या वतीनं बुवा की तुम्ही जसा 2 महिने अगोदर कापूस यापा घरून शेतकऱ्यांनी नोंदणी करून सगळ्यांना कापसाची नोंदणी करून घरी बसले आहे. आज नाफेडची नितांत शेतकऱ्यांनी सोयाबीन विकायची गरज आहे. जर समजा त्याला लाईनीतच लागून जर समजा गर्दीत जर त्याच्या कुटुंबाचे तो उभा राहील तर मग त्याचे शेतीचे कामं कोण करावं, त्याचे बाकीचे कामं कोण करावं. म्हणून माझी शासनाला शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की बुवा तुम्ही 2 दिवसात हा जसा किसान ॲप चालू आहे तसा शेतकऱ्यासाठी नाफेडचा सोयाबीन ॲप चालू करून प्रत्येक शेतकरी आज त्याच्या घरी लॅपटॉप असल्यामुळे, मोबाईल असल्यामुळे तो त्याचा घरून नोंदणी करून ज्या दिवशी नंबर येईल त्या दिवशी कापूस सेंटरवर मोजायला नेईल. जर समजा शासनानं हा ॲप चालू केला नाही तर आम्ही शेतकरी लोक आमच्या भाषेत उत्तर देऊ त्या नाफेडवाल्याला. मग
काय नेमकं?
आम्ही डायरेक्ट तिथे ट्रॅक्टरतून चाललो जाऊ, त्याला म्हणून इथंच तुझा लॅपटॉप ठेव, इथंच आम्ही सोयाबीन मोजतो, इथंच आमची खरेदी करून आम्हाला दुसऱ्या 8 दिवसात चेक दे.
नोंदणी कालपासून चालू झालेली आहे. दुपारपासून त्याचा नेटचा प्रॉब्लेम भरपूर आहे, कारण नोंदणी व्यवस्थित होऊन नाही राहिलेलं आहे. नेटच्यामुळे काय होऊन राहिलं की अर्धा अर्धा एक घंटा बंदच राहत आहे ते, त्याच्यामुळे ते गर्दी होऊन राहिलेली आहे कास्तकारांची. ते जसे पाहिजे तशा नोंदण्या आमच्या होऊन नाही राहिलेल्या आहे. नेटचाच जास्त प्रॉब्लेम आहे त्याच्यात, ते सातबाऱ्याचे ते नेटमध्ये प्रॉब्लेम आहे आणि ID एकच आहे सध्या आम्हाला, त्याच्यामुळे दुसरी ID आता मिळालेली आहे. तर त्या नेटचा सगळ्यात मोठा इश्यू तो नेटचा. सेतू सुरू केले तर थोडी गर्दी विभागल्या जाणार आहे. केंद्रात जर सेतूवर दिले तर काही कास्तकार तिकडे जातील, काही कास्तकार आमच्या इकडे नोंदणी करून गर्दी थोडं कमी होऊन जाणार आहे.
तुमचं नाव आणि पदनाम सांगा.
माझं नाव दिलीप वसंतराव काळमे, व्यवस्थापक खरेदी विक्री, तालुका खरेदी विक्री समिती akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.